तर आज आपण पाहणार आहोत सोलर कुकरचा यूज करून आपण वरण भात आणि बटाटे कसे शिजवायचे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, इथे मी तुम्हाला दाखवतो की हिवाळा चालू आहे. आजची तारीख आहे 27 जानेवारी, 10:30 वाजत आहेत. तर आपण बघूया टोटल टाईम पण किती लागणार आहे आपल्याला यामध्ये कुक होण्यासाठी. आणि टेम्परेचर पण बघा, 10:30 वाजले आहेत पण तरी इथे 18 डिग्री दाखवत आहेत. त्याच्यामुळे वातावरणात बराच थंडावा आहे. तरीसुद्धा आपला कुकर हा काम करतोय की नाही हे आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. चला तर मग भांडे लावून घेऊया. भात, वरण आणि यामध्ये आलू. या प्रत्येकाच्यात पाणी टाकलं आहे थोडं थोडं. आता आपण हे लावून घेऊया. आणि या कुकरमध्ये एक एक डब्बा व्यवस्थित ठेवून घेऊया. याचा जो लीड आहे हा आपल्याला लावून घ्यायचा असतो व्यवस्थित. आणि एक गोष्ट यामध्ये लक्षात अशी ठेवायची आपल्याला की एकदा लीड लावल्यानंतर आपण शक्यतो याला उघडायचं नाही चेक करण्यासाठी वगैरे. या ठिकाणी असं लॉक असतं, हे लॉक लावून घ्यायचं. आणि याची डिरेक्शन जी आहे ती फार महत्त्वाची असते. या ठिकाणी आता बघू शकता, सूर्यकिरण याच्यात पण पडायला हवेत आणि या काचेमधून, या मिररमधून रिफ्लेक्ट होऊन पण याच्यामध्ये जायला हवेत. तर ते ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक हा लिव्हर दिलेला असतो. या लिव्हर थ्रू आपण हे अप डाऊन करू शकतो. बघा, तुम्हाला इथे परिवर्तन दिसत असेल, रिफ्लेक्शन दिसत असेल. तर ह्या रिफ्लेक्शनसुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण वाट बघूया आपला वरण भात कधी शिजतोय ते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, आपल्याला 10:30ला लावला होता आपण, एक 11:30 होऊन गेले आहेत, म्हणजे एकूण 1 तास झालेला आहे आपल्याला हे लावून. यामध्ये आपल्याला एक लक्ष ठेवायचं आहे फक्त, प्रत्येक तासाने आपल्याला याची डिरेक्शन थोडी आपल्याला बदलून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण हे बघू शकता, हे जे रिफ्लेक्शन आहे, हे जे सूर्यकिरण या काचेवरती पडून याचं जे प्रतिबिंब तयार होत आहे, हे आपल्याला या बॉक्समध्ये घ्यायचं आहे. हे असं जर बाहेर नाही गेलं पाहिजे. बाहेर गेल्याने काय होईल, याच्यात जी हीट जनरेशनची जी कॅपॅसिटी आहे ती कमी होईल. त्याच्यामुळे आपल्याला याचं डिरेक्शन हे असं सूर्यकिरण जिथून येतात ना त्याप्रमाणे असं बदलत घ्यायचं आहे. दर एका तासाने आपल्याला थोडं थोडं हे एवढं लक्ष द्यायचं आहे या ठिकाणी, जेणेकरून आपलं जे आतमधलं अन्न आहे हे लवकरात लवकर शिजेल. तर आपण इथे बघू शकता आता डॉट 1:30 वाजलेला आहे, म्हणजे एकूण 3 तास झालेला आहे आपला कुकर लावून. आता आपण हा उघडून बघूया. उघडताना तुम्हाला एक लक्ष द्यायचं आहे, या ठिकाणी जरी वरून हा थंडा वाटत असला पण आतून खूप गरम झाला आहे. आता आपण यावेळेस याला उघडू ना, याच्यामधनं खूप गरम अशी वाफ निघेल, तर जरा जपून उघडायचं आहे. आणि आणखी एक याच्यामध्ये आपलं अन्न शिजलं की नाही हे कसं बघता येईल, तर या ठिकाणी काचेवरती बघा, इथे बाष्पीभवनासारखं झालेलं आहे. इथे वाफ इथे कोंडून धरलेली आहे. याचा अर्थ असा समजायचा की याच्यातलं अन्न आपलं शिजलेलं आहे. एकंदरीत याला एवढा वेळ लागत नाही, 2 तासात होऊन जायला पाहिजे एक वरण भात आणि वगैरे. पण या ठिकाणी आपण हिवाळा असल्यामुळे अधिकचं ठेवला, कारण एकदा आपण हा मिरर उघडल्यानंतर याच्यात पुन्हा वाफ तयार व्हायला वेळ लागतो. त्याच्यामुळे पहिलेच जर आपण जास्त वेळामध्ये जर राहू दिलं अर्धा एक तास, तर आपल्याला पुन्हा लावायचं गरज पडणार नाही त्यामध्ये. तर बघूया आता आपण ओपन करून. तर आता आपण या उघडून घेऊया. पहिले आपल्याला वाफ काढायची आहे आणि तिथे ते त्याला अडकवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली येणार नाही. तुम्हाला असं याच्यामध्ये एक प्रश्न पडू शकतो की आपण एवढा वेळ जर ठेवला आहे तर याच्यामध्ये जळेल का बा, तर असं काही होत नाही. याच्यामध्ये आपलं अन्न जळत नाही, त्याच्यामुळे आपण एक तास जास्त जरी यामध्ये राहू दिलं तर काही फरक पडणार नाही यामध्ये. आता हा ऑलरेडी गरम असल्यामुळे आता आपण याच्यामध्ये एक पोहे पण भाजायला ठेवून देतो मी. ऑलरेडी सकाळपासून कुकर गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून एक त्याचा उपयोग घेता येईल. कापड वगैरे वापरायचं आहे या ठिकाणी. हे बघा, आपले बटाटे छानपैकी बॉईल झाले आहे. हे आपलं वरण हे सुद्धा छान झालेलं आहे. आणि बऱ्याच लोकांनी मला वाटते यामधलं अन्नसुद्धा ग्रहण केलं असेल, खाल्लं असेल, तर त्यांना माहिती असेल की खरंच याचा जी चव आहे ना ही फार वेगळी लागते. हा आपला भात कारण याच्यामध्ये नैसर्गिकरित्या हे अन्न शिजतं व सूर्यप्रकाशाच्या याच्यामुळे एक healthyfood पण आपण याला म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपण हे सोलर कुकरचा उपयोग करून अन्न या ठिकाणी शिजवू शकतो.